शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल तर ठणठणीत असेल अशी मी आशा करते. भरपूर दिवसानंतर आज व्लॉग शूट करायला घेतलेला आहे. त्याचं कारण पुढे समजेलच तुम्हाला. पण आज 1 मे आहे, तर कामगार दिना महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी सकाळी शूट याच्यासाठी करत आहोत. आत्ता वाजलेले आहेत 7 वाजलेत आणि आत्ता या घराची थोडक्यात मी तुम्हाला अशी टूर देते. तर थंबनेल वाचून तुमच्या लक्षात आलंच असेल की घर सोडण्याआधी घराची होम टूर. तर असं का, तर आत्ता हे आम्ही इथून मूव्ह होतो आहे. कधीचंच चाललेलं होतं, टेम्पररी आम्ही फक्त भुसावळला होतो. त्याचे रिझन मी पुढे सांगितलेले आहेत की कशासाठी शिफ्ट होतो आहे आणि काय कारणं आहेत आणि कुठे शिफ्ट होणार आहोत ते सगळं मी पुढे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. तर हा फ्लॅट 2 BHK आहे आणि आता हा सोडताना थोडं वाईट वाटतं आहे आणि जास्त आनंद पण होतो आहे. त्याचे कारण मी पुढे सांगते. तर हा आहे एंट्रन्सचा दरवाजा, जो बऱ्याचदा मी दाखवलेला आहे तो. तर याचा एंट्रन्स अगदी छोटं होतं, सेपरेट फ्लॅट आहे छोटंसं. त्याच्या पुढे पोर्च म्हणजे जागा त्यांनी स्पेस दिलेली आहे, शेजारी पाजारी काहीच नाही. खाली 2 फ्लॅट, त्याच्यानंतर एक जिना चढल्यावर आमचा फ्लॅट असं इथे होतं. आणि आता मध्ये आल्यानंतर हा जो तुम्हाला मेसेज दिसतो आहे तो प्लीज इग्नोर करा, कारण पॅकिंग वगैरे पण चाललेली आहे. तर हा एक बेडरूम आहे समोरचा, छोटा बेडरूम. दरवाजातनं एंट्री केल्यानंतर अगदी दार आहे आणि हा बेडरूमच समोर दिसतो. तर तिथे वापर नव्हता, फक्त आम्ही ॲज अ स्टोअर रूमसारखं त्याला ठेवलेलं आहे. आणि त्याच्या शेजारी हा मास्टर बेडरूम आहे. तर इथे अजून निधी झोपलेली आहे आणि आम्ही लवकरच उठून पॅकिंगला लागलेलो आहोत. तर त्याच्या समोर एक जो दरवाजा दिसतोय तो टॉयलेटचा आहे, पण तिथे काहीच नाही आहे. म्हणजे हे बांधकाम तसं व्यवस्थित नाही. इथे मी नाखुश होती. अजून भरपूर पॉईंट्स आहेत हे घर न आवडण्यामागचं. तर त्यानंतर 2 बेडरूम तिकडे झालं. जो दरवाजातनं एंट्री केल्यानंतर समोरचा बेडरूम आहे त्याच्या राईट साईडलाच किचन आहे. किचन भरपूरदा आपण व्हिडिओतनं बघितलेलं आहे या फ्लॅटचं. छान होतं किचन आणि त्याला अजून सुंदर मी बनवलेलं होतं. त्याच्यानंतर किचनच्या समोर बेसिन आहे आणि त्याच्याच शेजारी टॉयलेट आहे. तर ती एक गोष्ट मला नाही आवडलेली, कारण हॉलच्याच जवळ त्यांनी अगदी टॉयलेटचं दिलेलं होतं. तर ते नको वाटतं गेस्ट वगैरे आल्यानंतर. शुकर आहे की एवढे गेस्ट आमच्याकडे आले नाही. आणि याचं काहीच असं व्यवस्थित नव्हतं, भिंती वगैरे जस्ट घासून दिलेलं होतं, त्यांनी प्लास्टर वगैरे पण नाही केलेलं आहे या घराला अजून. आणि जी वरती सिलिंगचं काम आहे ते पण अर्धवट होतं. देवघरासाठी जागा छान दिलेली होती, ती मला आवडली होती. पूर्व दिशेलाच जागा होती, तर तिथे देवघर छान बसायचं. त्याच्यानंतर इकडे मस्त अशी बाल्कनी त्यांनी दिलेली आहे. हॉललाही बाल्कनी आहे आणि किचनलाही बाल्कनी होती. खूप मोठी नाही, साधारणतः मला वाटतं एक 4-5 इंचेसची गॅलरी असेल, म्हणजे आपण एक व्यक्ती आरामात फिरू शकतो एवढी गॅलरी तिथे आहे. तर हवा मोकळी राहत होती. दोन मोठमोठ्या खिडक्या हॉलला या ठिकाणी आहेत आणि ही खिडकी आपण बऱ्याचदा पाहिलेली, कारण या घरात आल्यापासून मी इथे हे 2-3 झाडं लावलेले. त्यातलं शेवंती तर सुकून गेलं, गावी गेली होती मी 10 दिवस त्याच्यामुळे. आणि सूर्याचं बापरे भयानक ऊन इकडे पडतंय. 7 वाजलेले आहेत, 7 सव्वा 7, आणि ऊन अगदी 12 वाजल्यासारखं दिसतं आहे. आणि इकडे अजून पसारा जसाचा तसा आहे, तो आता हळूहळू आम्ही आवरतो. तर ह्या घरामध्ये ना मला ज्या गोष्टी खटकल्या त्या एक मी सांगितले की टॉयलेट हॉलच्या जवळ आहे, त्याच्यानंतर काम व्यवस्थित नाही, किचन तर बरोबर होतं. आणि दुसरी अजून एक गोष्ट की ज्या विंडो मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे ना, तर त्या विंडो मला नाही आवडत होत्या. खूप मोठमोठ्या विंडो इथे देऊन ठेवलेल्या होत्या.
त्यामुळे
खूप मन नाराज होतं. इथे आधी भरतने आवाज दिला, त्यामुळे त्यांना हे काढण्यासाठी मी मदत करायला आली इथे, कारण ते जे स्क्रू होते ते निघत नव्हते. मग त्यांना म्हटलं किचनचं तर सगळाच सामान तुम्ही इथून काढून घ्या. दोघं मिळून पटापट निधी उठायच्या आत करून घेत होतो, कारण ती उठली तर मग मी काय करू काय करू हा प्रश्न असतो. करू तर तिच्या हिशोबाने ती जास्त काही करू नाही लागू शकत, पण करते. मग त्याच्यामुळे म्हटलं की लवकर उठून बाकीचं आपण आवरून घेऊया. तर हा जो दरवाजा आहे ना, आधी दरवाजाच्याबद्दल सांगते तुम्हाला. तर हा दरवाजा कंटिन्यू एका रांगेत दरवाजे आहे. टॉयलेट, बाथरूम, एंट्रन्स, बेडरूमचे बाथरूम हे सगळे दरवाजे एका रांगेत असल्यामुळे गेस्ट आल्यानंतर त्यांना एवढं कन्फ्युजन व्हायचं. आमच्या इथे कोणालाही वाटायचं की हा कपाटाचा दरवाजा आहे का. प्रत्यक्ष आम्हाला विचारलेलं आहे की हा कपाटाचा दरवाजा आहे का, इथे कपाट आहे का असं विचारलेलं आहे. किंवा काही काही दरवाजा शोधत शोधत डायरेक्ट बेडरूमच्या दरवाजा, टॉयलेटच्या दरवाजापर्यंत पोहोचलेत, पण त्यांना दरवाजाच सापडला नाही. तर ही गोष्ट मला या फ्लॅटची आवडलेली नाही. आतापर्यंतच्या घरांमध्ये मी कुठेच अशी खोट काढली नाही. सगळेच घर आपल्यावर असतं की आपण घर कसं ठेवतो, पण ह्या घराबद्दल थोडीशी जास्त नाराजी माझी होती. तर ह्या त्या खिडक्या आहेत जी घरामध्ये मोठमोठ्या खिडक्या आहेत, त्यांना अजिबात पॅकिंग वगैरे नव्हतं. मी पण नाही केली, कारण असंही आम्हाला इथे जास्त राहायचंच नव्हतं. पण मग नाही इलाज म्हणून, कारण तिथे कधीही पाल येऊ शकते, किडे किटकुल किंवा मग मांजरसुद्धा उडी मारून येऊ शकते घरामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं की नकोच. तर हा दरवाजा असा दिसतो लांबून. आणि आत्ता मी इकडे आलेली आहे किचनमध्ये सामान भरण्यासाठी. तर हॉलची घराची टूर पूर्ण झाली. आता याच्यानंतर कंटिन्यू मी जी काही पॅकिंग आम्ही करत आहोत त्याचं तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर काय होऊन जातं, आता फक्त जळगाव राहिलेलं आहे, इथून 30 किलोमीटर भुसावळवरनं. मग तेवढ्यासाठी आम्ही नाही विचार केला की पॅकर्स वगैरेला बोलवावं. आणि कसं आहे, आता मदतीला दादा वगैरे सगळे आहेत, तर दादा आणि दादाचा मुलगा मानव हे दोघं येणार होते इथून सामान घेऊन जाण्यासाठी. आणि मग तिथे वहिनी वगैरे येणार आहेत जळगावला. जो काही सामान आहेत, आई, वहिनी, गुनगुन हे सगळे मला तिथे सामान लावू लागतील, जेणेकरून मग दगदग होणार नाही. म्हणून मग विचार केला की जाऊ दे, एक्स्ट्राचे पैसे म्हणजे ते मिळून जातात आपल्याला नंतर कंपनीकडनं. पण मग म्हटलं नको, आहेत सगळे मदतीला, पटपट पटापट पटापट सगळा सामानही लागेल आपला. तर मी इथे क्लीनिंग वगैरे काहीच नाही केलेली, कारण इकडे पाण्याचा प्रॉब्लेम सुरू आहे भुसावळमध्ये. आता जळगावला जाईल तेव्हा सगळे भांडे वगैरे रॅक वगैरे स्वच्छ करून घेईल आणि मग त्याच्यानंतरच सगळं सामान लावेल. इतक्या प्रेमाने हे किचन सजवलं होतं आणि खाली करताना मला तेवढंच दुःख होत होतं, कारण खूप मेहनत घेऊन मी ह्या किचनचे व्हिडिओज बनवले आणि किचन डेकोर केलेलं होतं. जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. त्याची प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला सगळ्या ज्या किचनचे व्हिडिओ आहेत ते त्या प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतील. आणि आता हे सगळं भरून झाल्यानंतर म्हटलं काय करावं, हॉलचं आम्ही आधी केलं, आम्ही 1 बाय 1 रूम घेतला, असं नाही की सगळेच रूम एकत्र काढलेले. बेडरूमचं जो मास्टर बेडरूम आहे त्याचं रात्री बऱ्यापैकी मी करून ठेवलेलं होतं, कपाट वगैरे खाली करून. फक्त कपाट फोल्डेबल आहे, तर मग ते त्याचे स्क्रू वगैरे काढायचं काम भरत करत असतात, ते मी करत नाही. तर त्यांनी ते निधी उठल्यानंतर करूया असं ठरवलेलं. तोपर्यंत हॉलचं दोघांनी मिळून केलं. आणि त्याच्यानंतर मग आत्ता आम्ही दोघं मिळून किचनचं जे आहे ते करत आहोत, कारण किचनमध्ये भरपूर अशा गोष्टी होत्या, जसं की आता वॉटर फिल्टर काढण्यासाठी भरतला माझी मदत हवी होती. ज्या जड वस्तू असतात ते काढण्यासाठी एकमेकांची मदत लागते आणि दोघं असले की पटकन होतं. असं नाही की तूच एकटी कर किंवा एकटा कर, असं जर केलं ना तर मग काय होऊन जातं की जाऊ दे, मग काही इच्छा होत नाही, एकट्यावर लोड येतो आणि थकतो, एकच व्यक्ती जास्त थकते, त्याच्याने मग काम करण्याची पण कधी कधी जीवावर येऊन जाते. त्याच्यामुळे आम्ही दोघं मिळून प्रयत्न करतो की दोघं एकत्र काम करून पटापट पटापट पॅकिंग करून, कारण गाडी आम्ही 11 वाजेच्या आसपास बोलवलेली होती, त्यामुळे मग तो येईपर्यंत आमची पॅकिंग होऊन आम्ही तो सगळा सामान पार्किंगमध्ये नेऊन ठेवूया असा विचार होता. आणि ही छोटीशी छोटी सोसायटी असल्यामुळे इथे फ्लॅट सिस्टीम नाही, तर 3 जिने उतरून सगळा सामान खाली न्यायचा होता. नाशिकला असताना असं काही नव्हतं, लिफ्ट असल्यामुळे सगळ्या गोष्टी सोप्या झालेल्या होत्या, पण इथे दगदग जास्त होणार होती आमची. तर इथे बऱ्यापैकी सामान असं पॅक झालेलं आहे आणि साधारणतः 9-9:30पर्यंत आमचा जो सामान होता सगळा पॅक झाला. प्रत्येक बेडरूमचा सामान पॅक होऊन माळा, प्रत्येक बेडरूमचा आणि किचनचा वगैरे माळा खाली झालेला, खाली करून घेतला आम्ही. आणि आता चाललं होतं की पटापट जो सामान आहे सगळा तो खाली नेऊन ठेवूया, म्हणजे जेणेकरून काय होईल की गाडी आली की पटापट पटापट ते सगळं भरलं जाईल. आणि काय होऊन जातं, आपल्याला वाटतं की खूप कमी आपला सामान, पण जेव्हा तो सगळा सामान आपण काढतो ना तेव्हा कळतं की अरे बापरे, बारीक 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 म्हटलं तरी भरपूर सामान आपला निघतो. आणि इथे अजून खाली सामान गेल्यानंतर पण काही काही गोष्टी राहणार होत्या, त्या आम्ही पॅक करून ठेवणार होती. ते तिघं खाली सामान नेतील उरलेला, आणि मग आम्ही एक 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 पॅक करू असा विचार आमचा चाललेला होता. आणि दादां ते आले आणि आता इथे वस्तू जात आहेत. तर आधी कपाटमध्ये ठेवायचं होतं गाडीच्या, कारण ते मोठं आहे म्हणून मग कपाट खाली घेऊन गेले. बाकी बऱ्याच किचनचं सामान वगैरे आम्ही घेऊन गेलेलो होतो. फक्त फ्रीज, वॉशिंग मशीन ज्या हेवी वस्तू होत्या ते पकडायला 2 व्यक्ती लागणार होते, म्हणून मग दादा आणि त्यांची वाट पाहिली आणि सगळंच खाली झालेलं होतं ऑलमोस्ट. आणि इकडे निधीसुद्धा उठलेली, निधीला बरं नाही आहे तरी तिची चुलबुलपणा चाललेलाच होता या ठिकाणी.
चला आता ह्या घरालाही बाय बाय करायची वेळ आलेली.
आणि इकडे आता आम्ही खाली केलं सगळं.
पूर्ण घर खाली झालंय आणि सगळ्या घरामध्ये आवाज फिरतोय.
साधारणतः आम्हाला 1 वाजला आणि 1 वाजता आता पूर्ण भरलेलं घर खाली झालेलं आहे आणि आवाज माझा सगळीकडे घुमत होता म्हणून मी व्हॉइस ओव्हर केला आणि आता निघालेलो आहोत जळगावला.
आता उद्या डायरेक्ट नवीन भाड्याच्या घरात गेल्यावरच तुम्हाला भेटते मी. तर चला.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. तर जे कारणं आहेत जळगावला निघण्याचे ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करते, आज नाही सांगू शकले त्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.